नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी, Pragati live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Pragati live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन. दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी ह भ प समाधान महाराज शर्मा यांचे कीर्तन, तर एक जून रोजी हनुमानगड येथे सकाळी महाआरती, त्यानंतर भक्ती लॉन्स येथे भव्य रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी व गरजू रुग्णांना मोफत चष्मा वाटप करण्यात येणार आहे.
नांदेड उत्तर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे साहेबांनी शर्मा महाराज कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याप्रमाणे सुमन बालगृह असो की विविध सामा समाज उपयोगी कार्यक्रम त्या दिवशी भरगच्च कार्यक्रम होणार आहे.
मी स्वतः बोलतो. मी स्वतः
तरोड्यामध्ये मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर पण त्या दिवशी ठेवलेलं आहे. अपंगांना सायकली वाटप करणार आहेत. म्हणजे असे समाज उपयोगी अनेक कार्यक्रम आमदार बालाजी भाऊ कल्याणकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले आहेत. तरी मी नांदेडवासियांना व उत्तर मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना विनंती करतो, जास्तीत जास्त संख्येने त्या दिवशी येऊन आपला कीर्तनाचा कार्यक्रम असो की नेत्र तपासणीचा, चष्मे वाटपाचा कार्यक्रम असो की इतर कोणते कार्यक्रम असो, त्यांनी त्याचा लाभ घ्यावा. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, सर्व बांधवांना, बंधू भगिनींना.
लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम म्हणजे समाधान महाराज शर्मा यांचे भव्य कीर्तन एकतीस तारखेला आहे. भक्तिस्थ भक्ती लॉन्सला आहे, कार्यक्रम आहे संध्याकाळी आठ ते साडे दहा पर्यंत.
हा, ते सकाळ माहित आहे. ते मला वाटतं काय वाटलं याला म्हणलं होतं, काय झालं नाही.
त्यानंतर दिवसभर जे रक्तदान शिबिर आहे आणि नेत्र शिबिर आहे, महाआरती आहे.
शिवाजी करायचं.
पुन्हा ग्रामीण भागामध्ये प्रत्येक महादेव मंदिर असो या मारुती मंदिर असो, कार्यकर्ते महाआरती करणार आहेत सकाळी सकाळी. आणि बाकी इतर जे सो रोप याचे झाडे लावणे, हे असे काही कार्यक्रम उपक्रम चालू आहे.